नंदकुमार भास्कर मगर, राहणार अहिल्यानगर. तर आता एप्रिल महिना आहे, 15 मार्चला म्हणजे 14 तारखेला पहाटे साधारणतः 1:30 वाजता आमची अहिल्यानगर येथे भूषण इंडस्ट्री भारतीय अक्वा नावाची कंपनी आहे. मुलांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये आपलं पाणी जातं आणि त्या कंपनीसाठी महाराजांनीच आशीर्वाद दिला होता की तुमचं जेवढं पाणी तयार होईल, जेवढ्या बॉटल्स तयार होतील त्या संपूर्णपणे विकल्या जातील, शिल्लक काहीच राहणार नाही. त्याच पद्धतीने कारखाना एकदम जोरात चालू आहे. 14 तारखेला पहाटे 1:30 वाजता कंपनीमधून आम्हाला फोन आला की आपल्या कंपनीला खूप मोठ्या स्वरूपात आग लागलेली आहे. तर आता माझं असं भावना तयार झाल्या एकदम, तर आम्ही धावत पळत कंपनीत गेलो, तर पाहतो तो कंपनीला खूप मोठ्या स्वरूपात आग होती. म्हणलं आता आपलं काहीच राहणार नाही, सगळी कंपनी जळून जाईल. तर मी महापालिकेमध्ये चीफ इंजिनियर होतो, मी VRS घेतलेली आहे. त्याच्या अनुषंगाने मी लगेच फायर फायटरला फोन केले, नंतर MIDCच्या फायर फायटरला फोन केले, मित्रांनी पण मदत केली. 10 ते 12 मिनिटातच तिथं फायरच्या गाड्या आल्या. आणि त्याच दरम्यान ज्यावेळेस कळालं की आग लागली, मी लगेच पहिला फोन घेतला आणि कुणाला फोन केला असेल तर महाराजांना केला. 2 वाजून काहीतरी 19 मिनिटं होते, पण महाराजांचा फोन संध्याकाळी झोपताना ते सायलेंट करतात, त्यामुळे महाराजांनी 2 ते 4 या दरम्यान माझा फोन उचलला नाही. मी कमीत कमी 15-16 कॉल केले असेल त्या दरम्यान. माझं बाकीचं पण काम चालू ठेवलं, फायर फायटरला फोन करणे, गाड्या आणणे, हे करणं, आग विझवायचं काम चालू झालं होतं. शेवटी महाराजांचा मला 4 वाजता फोन आला, का हो मगर साहेब इतके फोन केले, काय प्रॉब्लेम? म्हणून कारखान्याला आग लागली आणि खूपच मोठी म्हणला, आता जर हे विझली नाही तर शेवटचं एक पुढचं मशीन आहे म्हणलं 2.5 कोटीचं, त्याच्या माथ्यावरच आग आलेली आहे, ते जर पेटलं तर आपली अख्खी कंपनी जळून जाईल म्हणलं, की जवळजवळ 8-10 कोटीचे सगळे मशिनरी वगैरे जळून जाईल. महाराज म्हणले काय नाही, याच्या पुढे आता आग जाणार नाही. आणि रिअली त्या मशीनच्या हॉपरमध्ये सुद्धा जाळ पडत होता, पण ते मशीन पेटलं नाही. हा अत्यंत मोठा अनुभव आहे. म्हणजे त्यावर अक्षरशः जाळ पडत होता आणि ते कंपनीचं सर्वात मोठं मशीन होतं आणि उपयोगी मशीन होतं. ते जर पेटलं असतं तर कारखाना कमीत कमी 2-4 महिने चालू झाला नसता. मग त्याच आणून महाराज म्हटले की याच्या पुढे आग जाणार नाही, काळजी करू नका म्हणले, सर्व व्यवस्थित होईल. तर महाराज दुसऱ्या दिवशी कंपनीच्या म्हणजे त्यांचं आमचं एक अतूट नातं आहे असं एक, ते 2014 पासून, आता मुलांनी सांगितलं जवळजवळ 120-125 वाऱ्या झाल्यात आमच्या. महाराज मग खास भेटीसाठी कंपनीत आले, सर्व पाहिलं त्यांनी आणि महाराज त्याच वेळेस म्हणले की काही चिंता नका करू, 13 दिवसामध्ये कंपनी परत चालू होईल. आणि खरंच की त्या कंपनीचा 500 हॉर्सपॉवरचा ट्रान्सफॉर्मर जळाला होता, तो नीट करायला 1.5-1.5 महिना वेळ लागतो, पण त्यांनी दिलेल्या आशीर्वादाप्रमाणे बरोबर आम्ही बाहेरगावी होतो तरी पण 13व्या दिवशी कारखाना आमचा परत चालू झाला.
हे आमच्या रिसेंट दोन अनुभव आहेत. आणि अजून एक असाच अनुभव सांगतो मी मागचा. आता कंपनीचा फायरचा सांगितला, त्यांनी विम्यासंदर्भात सुद्धा की मगर साहेब चिंता करू नका, तुम्हाला एवढी एवढी रक्कम विम्याची मंजूर होईल. अजून विमा मंजूर नाही झाला, पण तो अनुभव मी त्यावेळेस परत एकदा इथे येऊन सांगेल की महाराजांनी सांगितल्याप्रमाणे विम्याची रक्कम मंजूर झाली. तर या पाण्याच्या अनुषंगाने आम्ही अहिल्यानगरमध्ये 2016मध्ये एक विहीर पाडली शहरामध्ये, आणि विहीर चालू असतानाच मी 8 इंची पाण्याची लाईनचं काम चालू पण केलं. साधारणतः 13 किलोमीटर ते मला काम करायचं होतं, 7-8 किलोमीटर काम पण झालं. इथं विहीर 8 परत झाली आणि लोक हसायचे, काय माणूस आहे, 8 इंची पाईपलाईन करतोय, विहिरीत पाणी 1 इंच नगर शहरात असून सुद्धा. महाराजांना आणलं, महाराज म्हणले या विहिरीचं तळ तुम्हाला परत कधी दिसणार नाही. त्या अनुषंगाने आम्ही दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी आडव्या बोरची गाडी आणली. आमचे नातेवाईक सुद्धा हसायचे, पाईपलाईन गेली 8 इंची. आता इथं बरेच शेतकरी असतील, त्यांना कळत असेल 8 इंची पाईपलाईन किती मोठी असते शेतीसाठी. तर महाराज म्हणले तळ दिसणार नाही. आडव्या बोरची गाडी आणली, पहिलं बोर फेल केलं, दुसऱ्या बोरला थोडं पाणी लागलं, तिसऱ्या बोरला एवढं पाणी लागलं की त्याला 7.5 7.5 म्हणजे 15-15 हॉर्सपॉवरच्या 2 मोटरी प्लस दुसरं इंजिन एवढं लावून सुद्धा ते पाणी उपसत नव्हतं. म्हणजे त्या विहिरीचा तळ आम्हाला 2016 नंतर आजपर्यंत दिसला नाही. कंटिन्यू पाणी फिरत आलं. तर खूप असे अनुभव आहेत, पुढच्या वेळेस सांगू, पण आता वेळ पण थोडा राहिलेला आहे. मी महाराजांना परत एकदा वंदन करतो आणि थांबतो.
टाळ्या.